मित्रांनो, हे बघा, त्याला काल यात्रेमधून Teddy बिअर आणला हत्ती. त्याला बघा कसं, त्याला एक तर पूर्ण फाडून पण टाकलंय आणि फाडून टाकून त्याला आज धुवायला लागले. आणि त्याच्या मम्मी मम्मीला बोलवलं होतं. बघा त्याच्या हाताला काय तरी. सक्कू, इकडे ये ना. आली का? इकडे तरी ये. त्यानंतर हातीचा हाल पाय कसे केले. बाहेर काढ त्याला, बाहेर काढ. <coughs> ए पोरा, भावेश, बाहेर काढ त्याला. <laughs> अरे त्याला वाळू घाल ना. पाणी पेलं का त्यानं? हा, पाणी पेलं? इकडे आण त्याला, इकडे आण, इकडे घेऊन ये की त्याला. अरे भावेश.